वनरक्षक पदासाठी शारीरिक पात्रता किती पाहिजे असेल, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्ही जो आहे तो सेव्ह करून ठेवा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा पाठवा. लक्षात ठेवा, वनरक्षक पदासाठी पुरुषांना 163 सेंटीमीटर उंची पाहिजे, तर महिलांना 150 सेंटीमीटर उंची पाहिजे. दुसरी गोष्ट, अनुसूचित जातीतील जर तुम्ही उमेदवार असाल, सॉरी, जमातीतील उमेदवार असाल तर 152.5 सेंटीमीटर पुरुषांसाठी आणि महिलांसाठी 145 सेंटीमीटर उंची त्या ठिकाणी पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी जर तुम्ही खेळाडू असाल तर तुम्हाला 2.5 सेंटीमीटर या ठिकाणी तुम्हाला काय सूट देण्यात येणार आहे. तसंच नक्षलवादाच्या हल्ल्यामध्ये किंवा गंभीर दुखापत झालेल्या वनखबरे किंवा वनमजूर किंवा वन कर्मचारी यांच्या मुलांना 2.5 सेंटीमीटरची या ठिकाणी सवलत मिळणार आहे. तसंच वन कर्मचारी असतील त्यांच्या पाल्यांना सुद्धा 2.5 सेंटीमीटरची या ठिकाणी काय मिळणार आहे, उंचीमध्ये सूट मिळणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करा. तसंच सर्वात महत्त्वाचं म्हणजे वनरक्षक भरतीसाठी आपली